नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. काल 21 सप्टेंबरला मित्रांनो की गट क संयुक्तिक पूर्व परीक्षेचा मुख्य पेपर झाला. आता मग कालच्या दिवशी आपल्याला विश्लेषण घेता आलं नाही, पण आज आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. आता मग <clears throat> आता खरं तर ही जी जाहिरात होती तर 2024ची होती मित्रांनो, आणि पेपर होतोय 21 सप्टेंबर 2025, म्हणजे जाहिरात म्हणण्यापेक्षा 24च्या जागा 25ला परीक्षा. आता मग <clears throat> बघा, मुख्य परीक्षेचा पेपर सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, आपल्याकडं बी सेटचा पेपर आहे. आता सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्यामध्ये अनेक विषय आहेत. आता मग बघा, 100 प्रश्न आहेत, 200 गुण आहेत, हो का. आता मग वेळ आहे 1 तासाचा, ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्नपत्रिका. आता मग आपल्याला काय करायचं आहे, तर फक्त पॉलिटीचे जे प्रश्न आहेत ते आयोगानं कसे विचारले त्याच्यावर भाष्य करायचं आहे. आता खरं तर ही संभाव्य उत्तर सूची आहे आणि मग है ना, हे जे प्रश्न विचारले एक 15 प्रश्न, तर त्याच्यात बदल आयोग करत नाही, कारण खूप चांगले प्रश्न होते मित्रांनो. आता मग इथं लक्षात ठेवायचं काय बघा, की आपल्याला पॉलिटीचे प्रश्न घ्यायचे आहेत है ना. आता मी मगा सांगितल्यासारखं 15 प्रश्न होते, एका प्रश्नाला 2 गुण, म्हणजे मित्रांनो 30 मार्काचं वेटेज या पॉलिटीला बरं. आता मग चला, किती नंबर पासून पॉलिटीचे प्रश्न आहेत मित्रांनो, तर बघा <clears throat> की 36 नंबर पासून, 36 या नंबर पासून पॉलिटीचे प्रश्न आहेत. खूप सोपे प्रश्न आहेत, बघू आपण. आता बघा, प्रश्न काय विचारलाय आधी समजून घ्यायचं, म्हणजे अडचण येत नाही बरं. खूप सोपा प्रश्न कोणता, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिला प्रश्न किंवा 36 नंबरचा प्रश्न, अनुच्छेद 370 अंतर्गत कोणत्या राज्याला विशेष दर्जा दिला आहे, है ना. खूप सोपा प्रश्न मित्रांनो. आता 370 आर्टिकल कशाचं, तर 370 कलम हे जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणार. आता मग जम्मू काश्मीरचं विभाजन झालं 31 ऑक्टोबर 2019 मध्ये, आणि जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश वेगळे केले आणि 370 कलम वगळलं. आता 370 कलमानं वेगळी राज्यघटना, वेगळा ध्वज अशी रचना होती. आता मग आहे ना, विशेष दर्जा कुठल्या राज्याला होता, तर काश्मीरला. म्हणजे खूप सोपा प्रश्न हा, सरळ सेवेचा अँगल वापरलाय. आणि मग काही विद्यार्थ्याचं चुकलं नाही असा प्रश्न होता, कारण सोपा होता. आता त्याच्यानंतर मित्रांनो प्रश्न बघा 37 काय म्हणतोय, तर भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्य नमूद आहेत, है ना. हा सुद्धा खूप सोपा प्रश्न मित्रांनो. आता खरं तर मूलभूत कर्तव्य सुरुवातीला होते का संविधानामध्ये? नव्हते.
आणि मग आपण कुठल्या देशाकडून घेतले कर्तव्य? रशियाकडून. 42वी घटना दुरुस्ती 1976 नुसार 10 मूलभूत कर्तव्य घेतले आणि कुठल्या भागामध्ये, कुठल्या कलमामध्ये ते समाविष्ट केले? आता खरं तर भाग 4 हा मार्गदर्शक तत्वाचा आणि मग भाग 4 मध्ये अ आहे ना, असे विभागणी करून आपण काय केलं की चौथा अ भागामध्ये मूलभूत कर्तव्य सुरुवातीला 10 समाविष्ट केले आणि नंतरच्या काळामध्ये 86व्या घटना दुरुस्तीनं 11वं कर्तव्य राज्यघटनेमध्ये आपण समाविष्ट केलं. आणि मग भाग चौथ्या अ मध्ये ए पासून के पर्यंत 11 कर्तव्य आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं नाही. आणि मग खूप सोपा प्रश्न मित्रांनो की याचं करेक्ट उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर मित्रांनो अनुसूचीवर प्रश्न विचारलाय है ना, 8व्या अनुसूचीमध्ये एकूण किती भाषेचा समावेश आहे? आता बघा अनुसूच्या किती आहेत? हो का, हा प्रश्न आहे बरं. किती अनुसूची आहेत? सध्या एकूण 12 अनुसूची आहेत, पण मूळ अनुसूची 8 होत्या. आता अनुसूचीला परिशिष्टे म्हणतात. आता मग प्रश्न काय विचारलाय समजून घेऊ आपण. अनुसूची 8 मध्ये एकूण किती भाषेचा समावेश आहे? आता बघा की 8 आहे का? नाही. 18 आहे का? नो. 21 आहे का? नो. तर 22 राजभाषा आहे. किती राजभाषा? 22. कुठल्याच भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा नाही. आर्टिकल 343 मध्ये की सुद्धा भाषेची रचना आहे. 22 राजभाषा आहेत, कुठल्याच भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा नाही. आणि अभिजात भाषा मात्र किती आहेत? आता पूर्वी 6 होत्या, आता 5 नव्यानं जोडल्या. आणि म्हणून लक्षात ठेवायचे की अशा पद्धतीनं की अनुसूची 8 मध्ये एकूण किती भाषेचा समावेश आहे? तर मित्रांनो 22 भाषेचा आहे. आता 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, पण 22च राजभाषा आहेत. काही हिंदी भाषिक काही प्रांत असल्यामुळं हा रेशो जुळत नाही. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीनं 38 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 4 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खूप सोपे प्रश्न होते हे. आता हा थोडासा डेंजर प्रश्न, डेंजर नाही आता खरं तर बघा किती प्रश्न महत्वाचा. आता मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो, काय सांगतो की चालू घडामोडच्या दृष्टीनं एखादा बदल झाला की 100% एखादा प्रश्न विचारतात. आता उपराष्ट्रपतीचे जगदीप धनखड साहेबांनी राजीनामा दिलता आणि चर्चा होती CP Radhakrishnan साहेबाची, जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. राज्यपालाला फोकस केलंय, आता ते उपराष्ट्रपती झाले. म्हणजे चर्चेत असणाऱ्या बाबी आयोगानं विचारलेत. आता बघा, खालीलपैकी योग्य कथने ओळखा. आता किती कथनं दिलेत? 3 दिलेत बरं. तर पहिलं कथन दिलंय, कोणताही योग्य शोधायचं बरं, कोणताही व्यक्ती ती भारतीय नागरिक आणि 35 वर्ष पूर्ण वयाचे असल्याखेरीज राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. बरोबर, योग्य शोधायचं मित्रांनो.
कारण राज्यपालाला वयाचं बंधन आहे, 35 वर्ष पूर्ण पाहिजेत. राष्ट्रपतीला सुद्धा 35 वर्ष पूर्ण पाहिजेत. उपराष्ट्रपतीला सुद्धा 35 वर्ष पूर्ण पाहिजेत. आता हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं विधान आहे बघा, राज्यपाल संसदेच्या दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहाचा किंवा पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाचा सभागृहाचा सदस्य असणार नाही. बरोबर आहे हे सुद्धा मित्रांनो. राज्याचा राज्यपाल म्हणून जेव्हा शपथ घेतो, एखादा लाभाचं पद असेल ऑटोमॅटिक संपुष्टात येते, संसदेचा सदस्य नसतो, राज्याच्या विधिमंडळाचा सदस्य नसतो, है ना, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरं काय दिले बघा, जेव्हा एकाच व्यक्तीला दोन किंवा अधिक राज्याचा राज्यपाल म्हणून नियुक्त केले असेल त्या बाबतीत राज्यपालाला घ्यायच्या वित्तलब्धी आणि भत्ते याचा खर्च संसद आदेशाद्वारे निर्धारित करील अशा प्रमाणात त्या राज्यामध्ये विभागून दिला जाईल. हे सुद्धा बरोबर आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे सध्या राज्यपाल आचार्य देवव्रत दोन राज्याचे राज्यपाल आहेत, एक गुजरात आणि महाराष्ट्र. आता मग दोन राज्याचा राज्यपाल असेल, आता संविधान काय सांगतंय की 153 कलमानं प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद होती. आता मग संविधानात असेल तर नेमावंच लागतंय. मग संसदेनं सातवी घटना दुरुस्ती केली आणि एकच व्यक्ती दोन राज्याचा राज्यपाल म्हणून काम करेल अशी तरतूद केली. आता सध्या आचार्य देवव्रत महाराष्ट्राचेही राज्यपाल आहेत आणि गुजरातचे आहेत. आता मग प्रश्न काय विचारलाय तर दोन राज्यामध्ये जे वेतन भत्ते आहेत संसद काय करेल की निर्धारित करेल आणि वेतन आणि भत्ते विभागून देईल. हे बरोबर आहे बरं मित्रांनो, म्हणजे तिन्ही विधान बरोबर आहेत. आहे का बघा वरीलपैकी सर्व, चार नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता. 39 नंबरचा प्रश्न आणि पर्याय आहे 4 नंबरचा मित्रांनो. <clears throat> त्याच्यानंतर 40 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय आधी समजून घ्यायचं. आता बघा पुढे जाऊ आपण, 40 नंबरचा प्रश्न. ओके, <clears throat> आता बघा, हा चला, काय म्हणतोय, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. आता योग्य शोधायचा आहे. पुन्हा राज्यपाल आला बघा. आता मग राज्यपाल असेल, महाधिवक्ता असेल, न्यायाधीश असेल, है ना. आता मग खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. किती विधान दिले? दोनच. आता मग पहिलं विधान दिलंय, प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा एखाद्या व्यक्तीला राज्याचा महाधिवक्ता म्हणून नियुक्त करेल. भारी प्रश्न. आता राज्याच्या महाधिवक्त्याचं कलम 165 आहे. प्रत्येक राज्यासाठी एक महाधिवक्ता असेल.
आणि महाधिवक्त्यासाठी पात्रता काय आहे? उच्च न्यायालयाचा न्यायाधीश असण्याची पात्रता आहे की नाही? म्हणजे राज्यपाल काय करेल? उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणजे असल्याची पात्रता किंवा अर्हता धारण करणाऱ्या व्यक्तीला महाधिवक्ता म्हणून नियुक्त करेल. राईट आहे मित्रांनो, हे योग्य शोधायचं आपल्याला. आणि दुसरं दिले बघा की महाधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करेल आणि राज्य विधिमंडळ निर्धारित करेल अशा परिश्रामिक मिळेल, म्हणजे वेतन आणि सवलती, वेतन भत्ते म्हणा, आहे ना. आता बघा, इथं थोडीशी गडबड केली आहे, गडबड केली आहे बरं. काय गडबड केली आहे बघा, की पहिलं विधान बरोबर आहे, आता दुसरं विधान सुद्धा अर्धा भाग बरोबर आहे आणि अर्धा चुकीचा आहे. कसा? महाधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करेल, हे बरोबर आहे, पण राज्य विधिमंडळ निर्धारित करील असे परिश्रामिक मिळेल, म्हणजे वेतन आणि भत्ते मिळतील. मित्रांनो बघा, किती शालेत जोडे मारल्यासारखं परिश्रामिक हा शब्द प्रयोग केलाय. आता मग अशा वेळेस काय करायचं, तर इंग्रजीतला जो काही संदर्भ आहे तो पाहायचा आहे ना. आणि मग अशा वेळेस तुम्हाला ते लक्षात येत आहे की बाबा सॅलरी नेमकी आहे ना कशी दिली जाते. आता मग इथं लक्षात ठेवायचं काय बघा, की राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पद धारण करील, पण राज्य विधिमंडळ महाधिवक्त्याचं वेतन निर्धारित करत नाही. कोण करतंय? राज्यपाल करते. म्हणजे हे विधान काय आहे मित्रांनो? चुकीचं आहे. वरीलपैकी योग्य विधान ओळखा. 40 नंबरचा प्रश्न, फक्त फक्त अ हे विधान बरोबर आहे, है ना. खूप सोपा प्रश्न होता आणि भारी होता. त्याच्यानंतर मित्रांनो 41 नंबरचा प्रश्न, 41, खालील राज्यांची त्यांच्या विधान परिषदेच्या जागानुसार, बघा खालील राज्यांची त्यांच्या विधान परिषदेच्या जागानुसार चढत्या क्रमाने मांडणी करा, है ना. आता सरळ सरळ काय विचारलंय, तर सरळ सरळ चढत्या क्रमाने. आता मग आपल्याला काय करावं लागेल? चढता क्रम म्हणल्यावर खालून वरी चढावं लागेल, है ना. आता इथं बघा, विधान परिषद संपूर्ण देशाचा विचार केला तर विधान परिषद किती किती राज्यामध्ये? आता 169 कलमानं एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद निर्माण करायची का असलेली बरखास्त करायची, अधिकार कोणाला? संसदेला. आता मग 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. 28 घटक राज्यामध्ये किती राज्यात विधान परिषद आहे? तर 6, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, बिहार आणि उत्तर प्रदेश. आता मग सगळेच राज्य घेतलेत का ह्याच्यात? तर बिहार नाही बघा, महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, तेलंगणा आणि कर्नाटक. 1 2 3 4 5 दिलेत है ना, पण 6 राज्यात विधान परिषद. <coughs> आता मग आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे ना, खालून वरी जायचं आहे. आता बघा की पहिला कोणता मग मित्रांनो? आता बघा <clears throat> महाराष्ट्राचा विचार केला तर विधान परिषदेची महाराष्ट्राची सदस्य संख्या 78 आहे. ओके. आता विधान परिषदेची संख्या किती राहते? किमान 40 असायला पाहिजे, जास्तीत जास्त एक तृतीयांश असायला पाहिजे विधानसभेच्या संख्येच्या, आहे ना? आता मग महाराष्ट्राची 78 आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आंध्र प्रदेशाची किती आहे, आहे ना? तर बघा, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आंध्र प्रदेशाची 58 आहे, 58. उत्तर प्रदेशची 100 आहे, तेलंगणाची 40 आहे आणि कर्नाटकाची किती आहे मित्रांनो? तर 75 आहे. आता आपल्याला चढता क्रम द्यायचा आहे, खालून वरी. सुरुवातीला काय घ्यावं लागेल आपल्याला? तेलंगणा घ्यावं लागेल ना, ड पर्याय घ्यावा लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करावं लागेल की त्याच्यानंतर कुठलं घ्यावं लागेल बघा, आहे ना? 58 ड ब आहे ना. त्याच्यानंतर काय घ्यावं लागेल? कर्नाटकाची घ्यावं लागेल, ई. ओके. त्याच्यानंतर काय घ्यावं लागेल? महाराष्ट्र, अ. आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी उत्तर प्रदेश, ज्याची सर्वात जास्त आहे, 100 आहे. कुठं आहे उत्तर प्रदेश? हो का, क. ड ब ई अ कुठं आहे पर्याय बघा. ड ड ब ड ब ई अ क, हो का, इथं आहे. म्हणजे 41 नंबरचा प्रश्न करेक्ट एक नंबरचा पर्याय. आता खरं तर असा प्रश्न राज्यसभेला, UPSC ला राहतो, पण गट क च्या मुख्य परीक्षेला विचारलाय. म्हणजे अभ्यासाची काठिण्य पातळी किती वाढली आहे हे मला सांगायचं आहे. म्हणजे नुसतं महाराष्ट्राचंच करून उपयोगाचं आहे का? आहे ना? केवळ महाराष्ट्राच्या 78 जागेचा संदर्भ आपल्याला द्यायचा आहे का? विधानसभेच्या 288 जागेचा द्यायचा का? नाही. तर सगळ्याच राज्याची जी काही संख्या आहे ते तुम्हाला या पद्धतीनं सांगता आले पाहिजे. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. ओके. 41 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढे जाऊ आपण. 42 नंबरचा प्रश्न, हा खूप सोपा प्रश्न मित्रांनो. आता काय म्हणतोय प्रश्न, आधी समजून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला अडचण येत नाही बरं. हा, चला, हो का, हा सुद्धा खूप सोपा प्रश्न आहे. की संविधान सभेबाबत अयोग्य कथन ओळखा. अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीचं. आता मग पहिलं कथन दिलंय, सिंह, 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 लॉयन हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. नो. आता मित्रांनो, संविधान सभेचं चिन्ह काय होतं? तर हत्ती होता, हत्ती, हत्ती चिन्ह होतं बरं. आता आपल्याला काय शोधायचं आहे? अयोग्यच कथन ओळखायचं आहे. म्हणजे हे अयोग्य आहे मित्रांनो. ओके. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता एका राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह हत्ती आहे, बहुजन समाजवादी पार्टी आहे ना. आता मग संविधान सभेचं चिन्ह हत्ती होतं, पण सिंह होतं का? नाही. म्हणजे हे विधान अयोग्य आहे. त्याच्यानंतर दुसरं विधान दिलंय, BN राव यांची संविधान सभेच्या कायदेविषयक सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. यस मित्रांनो, लॉर्ड वेवेल यांनी BN राव की बेनेगल नरसिंहराव या व्यक्तीची आहे ना, कधी तर 9 डिसेंबर 1946 मध्ये जे पहिलं अधिवेशन भरलं तेव्हा कायदेविषयक सल्लागार म्हणून BN राव यांची निवड केली, म्हणजे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर दिले क विधान, HVR Iyengar हे संविधान सभेचे सचिव होते. यस मित्रांनो, आपल्याला अयोग्य शोधायचं आहे. बघा, या 42 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 1 नंबरचा पर्याय. भारी प्रश्न होता हा. आणि मग अशा अँगलचे प्रश्न जर विचारले तर नवल वाटू नये मित्रांनो. जाऊ पुढे आपण. त्याच्यानंतरचा प्रश्न 43 काय म्हणतोय बघा, खालीलपैकी अयोग्य कथने ओळखा असं दिलंय मित्रांनो. आता इथं सुद्धा अयोग्य दिले बघा, है ना. पहिलं कथन बघू आपण की एखादी व्यक्ती भारतीय नागरिक, बघा एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आणि डॅश डॅश असल्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्तीस पात्र असणार नाही. म्हणजे सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाची पात्रता विचारल्या मित्रांनो. आता मग काय पात्रता, तर बघा <clears throat> बघा की नंबर 1, एखाद्या उच्च न्यायालयाची अथवा अशा 2 किंवा अधिक न्यायालयाची निदान सलग 10 वर्ष न्यायाधीश. नो. सुप्रीम कोर्टामध्ये जर न्यायाधीश व्हायचा असेल, एक किंवा अनेक उच्च न्यायालयामध्ये 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेला असावा. इथं किती दिले? 10 दिले मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं आहे? अयोग्य कथन ओळखायचं आहे बरं. अयोग्य अयोग्य एखाद्या उच्च न्यायालयाची अथवा अशा 2 किंवा अधिक न्यायालयाची निदान सलग 10 वर्ष न्यायाधीश. नो, रॉंग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दिलंय की एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा अशा 2 किंवा अधिक न्यायालयाचा निदान सलग 5 वर्ष अधिवक्ता. आता बघा, हे सुद्धा विधान रॉंग आहे मित्रांनो, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश व्हायचा असेल, है ना, हो का, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश व्हायचा असेल तर 10 वर्ष वकिली करायला पाहिजे आणि उच्च न्यायालयात 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं असलं पाहिजे. म्हणजे हे सुद्धा विधान चुकीचं आहे. आणि क दिले राष्ट्रपतीच्या मते तो विख्यात अधिवक्ता असावा, म्हणजे विख्यात कायदे पंडित असावा. आता हे बरोबर आहे की राष्ट्रपतीनंच पात्रता सांगितले. आता या प्रश्नाचा जर विचार केला, 43 नंबरचा प्रश्न आपल्याला अयोग्य कथन ओळखायचं आहे, तर हे 2 अयोग्य आहेत हो का, अ आणि ब, हो का, 3 नंबरचं करेक्ट उत्तर आहे. म्हणजे किती भारी प्रश्न होता बघा, म्हणजे वेगवेगळ्या अँगलनं आयोगानं प्रश्न टाकलेत आणि मग या पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं स्वरूप सांगता आलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, चला पुढे जाऊ. 44 नंबरचा प्रश्न 44 नंबरचा प्रश्न आहे ना. आता हा सुद्धा थोडासा काठिण्य पातळी भारीच प्रश्नाची आहे, पण सोपा प्रश्न आहे. आता ज्यांना मनपूर्वक अभ्यास केलाय अशा विद्यार्थ्याला हे प्रश्न सुटतात. आता मग बघू आपण काय प्रश्न आहे, समजून घ्यायचा अगोदर, म्हणजे आपल्याला अडचणी येत नाही. चला, हो का, 44 नंबरचा प्रश्न, 44 नंबरचा प्रश्न बरं काय म्हणतंय बघा. यस यस मित्रांनो, चला. आता बघा, <clears throat> खालीलपैकी योग्य विधाने ओळखा असा प्रश्न आहे, म्हणजे बरोबर शोधा. आता अ दिले अनुच्छेद 137 संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीच्या किंवा अनुच्छेद 145 अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमांना अधीन राहून सर्वोच्च न्यायालय त्याने अधिघोषित केलेल्या कोणताही न्याय निर्णय किंवा केलेल्या आदेशाचे पुनर्विलोकन करण्याचा अधिकार असेल. बरोबर आहे मित्रांनो. आता बघा, 137चा बी उल्लेख आहे आणि 145चा बी उल्लेख आहे. आता आर्टिकल 137 काय म्हणतंय, तर सुप्रीम कोर्ट आत्मपरीक्षणाची शक्ती देते सर्वोच्च न्यायालय, 137 कलम, आणि 145 कलम कामकाजाला योग्य दिशा देते. आता संसदेनं केलेल्या कुठल्याही कायदा किंवा तरतुदी 145 अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमांना अधीन राहून सर्वोच्च न्यायालय त्याने अघोषित केलेल्या कोणत्याही न्याय निर्णय किंवा केलेल्या आदेशाचे पुनर्विलोकन करण्याचा अधिकार असेल, म्हणजे विधान बरोबर आहे. दुसरं दिलंय अनुच्छेद 141 सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा भारताच्या राज्य क्षेत्रातील सर्व न्यायालयावर बंधनकारक असेल. बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे हे दोन्ही विधान बरोबर आहेत. आपल्याला काय शोधायचं आहे? योग्य विधान शोधायचं आहे. बघा आहे का? अ ब दोन्ही हो आहे. म्हणजे 44 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे मित्रांनो. किती नंबरचा पर्याय? तर 3 नंबरचा पर्याय. ओके, जायचं पुढे. आता त्याच्यानंतर बघा 45 नंबरचा प्रश्न, संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याचा स्वातंत्र्याला कोणत्या अनुच्छेदात संरक्षण दिले आहे? बघा, शालेत जोडे मारल्यासारखे प्रश्न विचारते आयोग मित्रांनो. आता मी कलम 14 शिकवतो बघा, आणि कलम 14 शिकवत असताना कलम 14ला अपवाद काय, तर हे कलम शिकवलेत मित्रांनो, 361, 361 ए है ना, 105, 194, कलम 31 सी है ना. तर 105 कलम आहे बरं हे, संसद सदस्यांना संसदेत भाषण केलं आहे ना, समितीत एखादं वक्तव्य केलं तर कुठल्याच न्यायालयातून अटकेचा आदेश निघत नाही. म्हणजे संसद सदस्यानं भाषण केलं, मत व्यक्त केलं, मतदान केलं, कारवाई नाही. संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला कोणत्या अनुच्छेदामध्ये संरक्षण दिले आहे? तर सरळ सरळ प्रश्न आहे मित्रांनो, 1 नंबरचा पर्याय. ज्या विद्यार्थ्यांनी कलम 14चे अपवाद लक्षात ठेवलेत अशा विद्यार्थ्यांसाठी खूप सोपा प्रश्न मित्रांनो. चला पुढे जाऊ. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, आहे ना, आता <clears throat> 47 नंबरचा प्रश्न कोणता? तर बघा, खालीलपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? सरळ सरळ प्रश्न आहे मसुदा समितीवर. आता मग कोण नव्हतं मित्रांनो? हा, आता मसुदा समिती कधी निर्माण झाली? तर 29 ऑगस्ट 1947 मध्ये संविधान सभेच्या अध्यक्षाने मसुदा समिती स्थापन केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आणि इतर किती सदस्य होते? 6 सदस्य. कोण कोण होते? एन गोपालस्वामी अय्यंगार, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, त्याच्यानंतर के मुन्शी, सय्यद मोहम्मद सादुल्लाह, एन माधवराव, टी टी कृष्णमाचार्य. आता खरं तर बी एल मित्तरच्या जागी एन माधवरावची निवड झाली है ना. आता हे काय सी राजगोपालाचारी होते का? नव्हते मित्रांनो. मोहम्मद सादुल्ला होते का? होते. एन गोपालस्वामी अय्यंगार होते का? होते. बी एल मित्तर सुरुवातीला होते पण नंतर नव्हते. म्हणजे खालीलपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? तर हे होते बरं, फक्त राजगोपालाचारी नव्हते. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर करेक्ट आहे मित्रांनो, नव्हते विचारलंय, 1 नंबरचा पर्याय. <coughs> मी नेहमी पोरांना सांगतो की पोरांनो, की मसुदा समिती एवढी प्रॉपर करायची, त्याच्या सदस्याचे झोपेतून जरी उठवलं तुम्हाला तर ते नावं खडखड खड सांगता आले पाहिजेत. अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एन गोपालस्वामी अय्यंगार, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, के एम मुन्शी, सय्यद मोहम्मद सादुल्ला, एन माधवराव, टी टी कृष्णमाचारी, है ना. बी एल मित्तरच्या जागी एन माधवराव, डी पी खेतानच्या जागी टी टी कृष्णमाचारी. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला विचारतात. 47 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय मित्रांनो. चला पुढे जाऊ. त्याच्यानंतर 48 नंबरचा प्रश्न, आंतरराज्य परिषद आहे ना, झोनल कौन्सिल. बघा कसे प्रश्न आहेत मित्रांनो. आणि मग सोपाच प्रश्न आहे पण वेगवेगळ्या अँगलनं प्रश्न विचारतात मित्रांनो. तर अशा वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आणि मग इथं लक्षात ठेवायचं काय की मुख्यमंत्र्याबाबत योग्य कथन ओळखा असा प्रश्न आहे मित्रांनो. का योग्य कथन ओळखायचं. पहिलं दिले तो राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो मुख्यमंत्री, यस मित्रांनो. त्याच्यानंतर दिले तो झोनल काउन्सिलचा अध्यक्ष असतो, नाही मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्री असते, म्हणजे हे रॉंग आहे. योग्य शोधायचं आपल्याला. तो आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो का? नो मित्रांनो, सदस्य असतो. तो राज्य सरकारचा मुख्य प्रवक्ता असतो काही मित्रांनो? यस, अ आणि ड. बघा आहे का अ आणि ड? हो का, 4 नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता आणि मग खूप सोपा असणारा प्रश्न होता असं म्हटलं तर ते चुकीचं नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो चला, किती नंबरचा प्रश्न? 49 नंबरचा प्रश्न. चला यस, कमॉन मित्रांनो, हा, तर काय म्हणतोय आधी समजून घ्यायचं. हा, यस, एकच मिनिट. हा, बघा, मूलभूत कर्तव्यावर दोन प्रश्न विचारले मित्रांनो, राज्यपालावर दोन आहे ना. म्हणजे कसे प्रश्न होते यावर्षी असं म्हणलं तर ते चुकीचं नाही, म्हणजे चर्चेत असणारे जे काही मुद्दे होते त्याच्यावर प्रश्न होते. आता बघा, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही आहे म्हणलंय का? नाही. आता मी मगाशी सांगितलं, 42व्या घटना दुरुस्तीनं 10 कर्तव्य आपण स्वीकारले, रशियाकडून कर्तव्य स्वीकारले. केंद्र सरकारने सरदार सुवर्णसिंह समिती स्थापन केली आणि आणीबाणीच्या गरजेतून कर्तव्य समोर आली. आता मग खालीलपैकी कोणतं मूलभूत कर्तव्य नाही? आता तुम्हाला 11 कर्तव्य माहितीच असलं पाहिजे, तोंडपाठ असले पाहिजे. आता मग पहिलं दिलंय, स्मारके, सार्वजनिक महत्वाच्या ठिकाणाचं संरक्षण करणे आहे कर्तव्य. राष्ट्रगीताचा आदर करणे आहे कर्तव्य मित्रांनो. त्याच्यानंतर सार्वजनिक वातावरणाचं संरक्षण सुधारणा करणे नो मित्रांनो. सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणारे यस, नाही म्हणून विचारलंय. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 3 नंबरचा पर्याय. 49 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर मित्रांनो चला पुढे जाऊ. त्याच्यानंतर सर्वात शेवटचा जो पॉलिटीचा 15वा प्रश्न आहे कोणता, तर मार्गदर्शक तत्वावर विचारलंय. आता बघा मित्रांनो, इथं खूप महत्वाचं बरं लक्षात ठेवा की खरं तर कंबाईन आणि गट क याला टीकेवर प्रश्न विचारत नव्हते आतापर्यंत, पण हा राज्यसेवा आणि UPSCच्या अँगलचा प्रश्न. मूलभूत हक्काची टीका, मार्गदर्शक तत्वाची टीका आणि कर्तव्याची टीका हे सुद्धा तुम्हाला प्रॉपर करायचं आहे. आता बघा, जोड्या लावा म्हणून विचारलं बरं, राज्यनीती मार्गदर्शक तत्वावरील टीका. एकीकडे टीका कर दिले आणि एकीकडे कथन दिले, कथन. आता मग तुम्ही लक्षात ठेवायचं बघा, 50 नंबरचा प्रश्न आहे. आता KT Shah आहे ना, 4 पर्याय दिलेत बघा, टीकाकार कोण आहेत? KT शहानं काय म्हणलंय, आयवर जेनिंगनं काय म्हणलंय, KC बिहरनं काय म्हणलंय, TT कृष्णमाचार्यांनी काय म्हणलंय. जे राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत किंवा कंबाईनचे मेनचे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण ते सांगितलंय. आता मग KT Shah साहेबांनी काय म्हटलंय तर मित्रांनो, धार्मिक देखावा म्हणजे अ ला 4, हे का अ ला 4, ओके. त्याच्यानंतर मित्रांनो की आयवर जेनिंगनं काय म्हटलंय तर बघा, पवित्र आकांक्षा म्हणजे ब ला 1. त्याच्यानंतर KC बिहरनं काय म्हटलंय तर बघा, क ला उद्दिष्ट आणि आकांक्षाचा जाहीरनामा म्हणजे 2. आणि मित्रांनो म्हणजे 4 1 2 आणि शेवटी 3. म्हणजे TT कृष्णमाचारीनं काय म्हटलंय तर भावनांची खरी कचरापेटी असं म्हटलंय. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे हो का अ ला 4.
ओके, ब ला किती? 1. क ला किती? 2. ड ला किती? 3. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. मार्गदर्शक तत्वाच्या टीकेवर प्रश्न आहे. असे 15 प्रश्न पॉलिटीचे होते आणि 15 पैकी 15 प्रश्न म्हणजेच 30 गुण गणितासारखे ज्या विद्यार्थ्याने अभ्यास केलाय अशा विद्यार्थ्यांना मिळतात. मित्रांनो, खूप भारी प्रश्नपत्रिका होती. आणि मग या पद्धतीनं आपण हे प्रश्नाचं, संभाव्य प्रश्नाचं विश्लेषण घेतलं, पण याच्यात कुठलाच बदल आयोग करत नाही, कारण खूप आपण व्यवस्थित पद्धतीनं घ्यायचा प्रयत्न केलाय. आणि मग मित्रांनो, आपण पुन्हा एकदा की बाबा Nagnath Usture YouTube चॅनलवर ही सगळी रचना घेतोय. Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि जेवढे तुमचे विद्यार्थी आहेत किंवा मित्र आहेत अशा विद्यार्थ्यांना ती लिंक शेअर करत चला, म्हणजे जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल. आणि अजून एक सांगतो मित्रांनो की Nagnath Usture YouTube चॅनलला आपण काही शॉर्ट्स सुद्धा घेतोय अभ्यासाच्या दृष्टीनं. बऱ्याचशा शॉर्ट्स घेतलेत. त्या चॅनलवर गेलं, शॉर्ट्समध्ये जा, लाईव्हमध्ये जा आणि व्हिडिओमध्ये जा. दोन्ही तिन्ही ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास आणि अभ्यास, व्हिडिओच व्हिडिओ या पद्धतीनं मोफत मिळणार आहेत. पुन्हा एकदा सर्वांना की अभ्यासासाठी शुभेच्छा देतो. आणि तुमची जी गट क ची मुख्य परीक्षा आहे की ज्यांनी ज्यांनी दिली आहे, आता काहींना मार्क चांगले पडतील, काहींना नाही पडतील, पण सर्वांनाच भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो मित्रांनो. Thank you.